वैराग पोलिसांच्या वतीने NCC विद्यार्थ्यांचा सत्कार. धाकली पंढरी म्हणून संबोधल्या जाणाऱ्या श्री संत मानकोजी बोधले महाराज यांच्या धामणगाव पावन नगरीत यात्रेनिमित्त लाखो भाविकांची गर्दी जमते. ही यात्रा शांततेत पार पडावी यासाठी वैराग पोलीस प्रशासन नेहमी शिस्तबद्धपणे कार्यरत असते. यावेळी त्यांच्या मदतीला सुवर्णलता गांधी महाविद्यालयाच्या NCC कॅडेट्सनी विशेष सहकार्य केले. त्यांच्या या सहकार्याबद्दल वैराग पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक कुंदन गावडे यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला आहे. यावेळी सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांच्यासह विद्यार्थी उपस्थित होते.
नमस्कार, मी PI Kundan Gawade, Vairag police Thane प्रभारी अधिकारी. सोलापूर जिल्ह्यामध्ये पंढरपूर या ठिकाणी आषाढी वारी नुकतीच पार पडली. त्या ठिकाणी जवळपास 20 ते 25 लाख भाविक आले होते आणि त्या बंदोबस्तकरता सर्व महाराष्ट्रातून खूप मोठा मनुष्यबळ गेला होता. वैराग पोलीस ठाणेकडीलही जवळपास 20 ते 25 अंमलदार, मी स्वतः आणि असे जवळपास खूप मोठा स्टाफ बंदोबस्त करता गेला होता. त्याच वेळेस आपल्या वैराग पोलीस स्टेशन हद्दीमध्ये धामणगाव या ठिकाणी धाकली पंढरी समजले जाते असे बोधले महाराजांच्या मंदिर या ठिकाणी खूप मोठ्या संख्येने भाविक येतात. 6 तारखेला तेही यात्रा होते. तर त्या ठिकाणी बंदोबस्त नियोजन करण्याकरता वैराग पोलीस स्टेशनकडील मनुष्यबळ अपुरे होत होते. त्याच वेळेस गांधी कॉलेजकडील NCC विद्यार्थ्यांनी आम्हाला खूप चांगलं सहयोग केलेला आहे. त्यांचे 25 विद्यार्थी त्या ठिकाणी बंदोबस्त करता दिवसभर हजर होते आणि त्यांनी प्रॉपरली बंदोबस्त वगैरे आम्हाला सहकार्य केलं. त्याच्यामुळे कुठल्याही कायदा सुव्यवस्था न बिघडता, कुठलीही अनुचित घटना न घडता धामणगाव या ठिकाणी यात्रा पार पडली आहे. त्याच्यामुळे आमचं कर्तव्य आहे की त्यांचा सन्मान करणं, यापुढेही त्यांनी आमच्या वेळोवेळी बंदोबस्तमध्ये सहकार्य करणं, याकरता आम्ही आज त्यांना प्रमाणपत्र दिलेलं आहे. सोबतच त्यांना भविष्याच्या दृष्टिकोनातून करिअर चांगल्या पद्धतीने कसं घडलं पाहिजे याकरता थोडंसं मी एक मार्गदर्शनही केलेलं आहे आणि यापुढे सामाजिक उपक्रमामध्ये आमच्या वेळोवेळी त्यांना सहकार्य करण्याची अपेक्षा व्यक्त करून त्यांचा गुणगौरव केला आहे. धन्यवाद.